नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. शेतकरी बंधूंनो, मी आता माळशिरस तालुक्यातल्या म्हाळुंग या गावातील गट नंबर 2 या ठिकाणी असलेल्या हनुमंत शेंडे यांच्या केळीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. खरं तर या शेतकऱ्यांना, खरं तर हनुमंतजी हे 68 वर्षाचे शेतकरी आहेत आणि अजून देखील चांगल्या पद्धतीने शेती संपूर्ण त्यांच्या निरीक्षणाखाली सुरू आहे. खरं तर पाठीमागच्या 38 वर्ष त्यांनी इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये अभियंता म्हणून चांगल्या पद्धतीची क्लास 1 दर्जाची नोकरी करून रिटायरमेंटच्या 10 वर्षानंतर अशा पद्धतीने त्यांनी शेती क्षेत्रामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम, शेती चांगल्या पद्धतीची खरं तर सुरू केले. आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो केळीचा प्लॉट आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की अतिशय दर्जेदार अशा पद्धतीचा केळीचा हा घड त्या ठिकाणी दिसतोय. जवळपास मला वाटतं 2500 झाड आहेत आणि अशाच पद्धतीची केळी जवळपास प्रत्येक झाडाला असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तुम्ही जर घडाकडे बघितलं, त्याची साईज, त्याचं दोन फण्यांमधलं अंतर, एका घडामध्ये असलेली केळांची संख्या हे जर मोजली तर अतिशय दर्जेदार अशा पद्धतीचं खरं तर हे उत्पादन त्यांनी घेतलंय. टिश्यू कल्चर G9 नावाची ही जात आहे. मगाशी मला बोलता बोलता साहेबांनी सांगितलं ना, अतिशय दर्जेदार अशा पद्धतीची ही केळीची जात आहे. सध्या चांगल्या पद्धतीचा दर सुरू आहे. एकूण ह्या केळीचं नियोजन काकांनी कसं केलंय, लागवड कशी केली, अंतर कसं केलं, पाणी नियोजन कसं केलं, बाकीच्या कुठल्या पद्धतीच्या काळजी घेतल्या आणि अशा पद्धतीची दर्जेदार केळी त्यांनी कशी आणली या संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्र माझावर पाठीमागच्या केळीच्या व्हिडिओ नंतर मधल्या काळामध्ये बराच काळ केळीचा व्हिडिओ आपल्या त्या ठिकाणी चॅनलवर नव्हता आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी तशी मागणी केली होती की एक चॅनलवर तुम्ही केळीच्या संदर्भातला व्हिडिओ टाका. आणि आज खरं तर काका त्या हिशोबाने तुमच्यासोबत या केळी पिकामधलं तंत्रज्ञान काय आहे, या समृद्धीचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्यासोबत मग तुमचा एकूण शेतीमधला अनुभव, अशा चौ अंगानं खरं तर आजच्या या मुलाखतीमध्ये बोलायचं आहे. आपलं पहिलं या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आणि पहिलाच प्रश्न आहे की ही केळीची लागवड किती सालापासून करताय, किती वर्ष झाली आणि आता साधारण हा प्लॉट कसा आहे आणि किती एकरावर आहे?
मी केळीची लागवड ही गेल्या 20 वर्षापासून करत आहे.
बर.
पाठीमाग एक 20 वर्षापूर्वी ह्या भागामध्ये केळी सुरुवातीला मीच लावली होती आणि ती केळी सगळी एक्सपोर्टला, युनिफ्रुटी म्हणून कंपनी होती, त्यांनी सगळी एक्सपोर्टला गेलेली होती.
बर. हम्म हम्म हम्म.
त्यानंतर मध्ये जरा गॅप पडला आणि लॉकडाऊनमध्ये केळी केली आणि लॉकडाऊनमध्ये केळी केली असताना त्यावेळी वाहतूक बंद असल्यामुळं केळीचे दर घसरले आणि लोकलला माल खपत नव्हता, त्यामुळं 1 रुपयाने केळी विकावी लागली.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
आणि अशीच विकण्यापेक्षा मी पाहुणे रावळे जवळचे लोक किंवा माकडं वगैरे अशा जनावराला खाऊ घातली.
हा हा हा. हम्म.
म्हणजे लॉकडाऊनमुळे शेतकऱ्यांचं भरपूर कंबरडं मोडलं, त्यात माझं सुद्धा नुकसान झालं होतं.
बरंच नुकसान झालं. हा हा.
त्यानंतर मग कशालाच ऊसाला दर नाहीत, कशामध्येच परवडत नाही, केळीचे दर वाढीव होते, केळीला एक्सपोर्टला मागणी होती, म्हणून मग परत केळी करायचं ठरवलं.
हम्म. हम्म.
आणि गेल्या वर्षी 21/3/23ला केळीची G9 tissue culture समृद्धी जातीच्या केळीची लागवड केली.
बर बर हम्म, हम्म.
उन्हाळा होता, उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळं ऊन असल्यामुळं जरा मागं पुढं निसवणी झाली, पण एकसारखी निसवणी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
घड चांगले आहेत आणि घडाचा साईजही चांगला आहे.
हम्म. हम्म, हम्म,
आता घड काढायला आलेत, साधारण 11 महिन्याचा पिरियड होतोय आणि आता घड आलेले आहेत काढायला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
घडाचा साधारण फाण्याची संख्या जी आहे घडाची ती 10-12 10-12 होती.
हम्म, हम्म. हम्म.
आम्ही ती कमी करून 8, 9, 10 पर्यंत फण्या ठेवलेल्या आहेत.
हम्म, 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 हम्म.
आणि वरची जी फणी आहे टॉपची त्याच्यामध्ये 16, 16 दुने 32, 32 केळी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याचं वजन, एक केळीचं वजन जरी 200 ग्रॅम धरलं तरी 6-6.5 किलो एका फणीचं वजन भरेल एवढा घड आहे.
हम्म, हम्म. हम्म. खरं तर आता बघितलं तर ही तुम्ही समृद्धी G9 tissue culture नावाची ही केळी तुम्ही तुमच्या इथं लावले. खरं तर बाजारामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीची लोक ह्यामध्ये काम करतायत. समृद्धीची निवड का केली आणि ह्याची काय वैशिष्ट्य वाटतात?
इतर प्रकारच्या व्हरायटी मी लावून पाहिल्या होत्या, पण त्या व्हरायटीमध्ये बंची टॉप, करपा, फंगस असे रोग येत होते आणि त्यामुळं मी धाडस केलं की ही लावून बघूया काय होतंय, आणि त्यात मी सक्सेस झालेलो आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म.
कारण ही जी व्हरायटी लावली ह्याच्यामध्ये उंची जे स्टंप आहे, स्टंपची उंची कमी आहे, त्यामुळं झाड उंच जात नाही आणि केळाची जी संख्या आहे ती संख्याही जास्त आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि घडामध्ये जे हे आहे फण्या आहेत, फण्याही जास्त आहेत.
अंतर असतं. हम्म. हम्म.
पण आम्ही एक्सपोर्टला माल घालवायचा असल्यामुळं फण्याची संख्या जुजबी 9-10 फण्याच ठेवलेल्या आहेत आणि बाकीच्या तोडून टाकलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच फण्या एकसारख्या टॉप पासून बॉटम पर्यंत आहेत.
हम्म. हम्म.
आणि एक फणीचं वजन जरी धरलं तरी एका फणीमध्ये 32 केळं आहेत.
हम्म. हम्म.
32 केळाचं 200 ग्रॅमचं जरी एक केळ धरलं तरी 6.5 किलो पर्यंत वजन भरू शकतं आणि घडाचं वजन 30 ते 35 किलो भरू शकतंय.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. म्हणून ह्या व्हरायटीची निवड केली.
ह्या व्हरायटीची निवड केली.
रोगाला वगैरे कशी आहे ही variety?
ही व्हरायटी रोगाला म्हणजे ह्याच्यावर रोग सहसा येत नाही, पण सुरुवातीपासून जर काळजी घेतली आपण, सुरुवातीच्या आळवण्या असतात लागण केल्यानंतर, आणि पोंगा सड होऊ नये केळीतला, आणि त्याच्यासाठी मग आळवण्या आहेत, त्या आळवण्या द्यायला पाहिजेत.
हम्म. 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 हम्म.
आणि आळवण्या देऊन मग झाडाची एकदा लागण झाली, मुळ्या चिकटल्या त्याच्या आणि वाढ चालू झाली की मग हळूहळू हळू आळवण्या देत देत मग खताच्या मात्रा द्यायला पाहिजेत.
हम्म. हम्म.
आणि खताच्या मात्रा देत देत परत मग ज्यावेळी केळी मोठी होईल त्यावेळी आपण त्याला पोंग्यामध्ये पोंगा भरणी करतो.
हम्म. बर बर.
पोंगा भरणी म्हणजे काय आहे, जो पोंगा मध्ये येतो तो मिटू नये आणि सरळ वर जावा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि केळीच्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की केळी लावताना जेवढं कष्ट माणूस घेतो तेवढं केळीचं झाडी म्हणतं मालकात किती दम आहे बघूया.
हम्म. हा हा हा.
की सुरुवातीला जर तुम्ही सक्सेस झाला त्यात तर ते झाड चांगलं येतं, मग सुरुवातीला जर सक्सेस नाही झाला तर झाड चांगलं येत नाही.
हा हा. हम्म. हम्म. हम्म.
म्हणून ते सुरुवातीला केळीला मेहनत घ्यावी लागते. आणि
खरं तर ती मेहनत पण मला थोडीशी स्टेप बाय स्टेप विचार.
त्यामध्ये घडाचं जे आहे बुडापासून सुरू होत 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 तो वर येतो आणि 7व्या महिन्यामध्ये तो बाहेर पडतो, खुंटामधून बाहेर पडतो.
हा. हा. हम्म.
म्हणजे त्याची जी वेन म्हणतो आपण ती वेन 7व्या महिन्याच्या एंडला होते, 8व्या महिन्याच्या सुरुवातीला होते.
हम्म. हम्म. हम्म.
मग ही वेन ज्यावेळी आपण सुरुवात करतो खतं घालायला त्यावेळी मालकानं जास्त काळजी घेतली तर केळीचं पीक चांगलं येतं आणि मालकानं काळजी घेतली नाही तर पीक चांगलं येत नाही.
हम्म. हम्म.
म्हणून केळी म्हणते की मालक कसा आहे ते केळीच्या पिकावर न कळतं.
आणि मला खरं तर तुम्हाला तेच विचारायचं आहे की आम्हाला बी बघायचं आहे की मालक नेमका कसा आहे. आणि म्हणून पुन्हा तुम्हाला एक प्रश्न सुरुवात करतोय की केळी लागवडीच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये बोलताना साधारण किती एकरावरची लागवड आहे, किती रोपं लागले आणि किती बाय कितीवर लागवड केली?
माझं हे इथं जे रान आहे हे 2.5 एकर रान आहे.
हम्म. हम्म.
2.5 एकरामध्ये माझी 2600-2700 रोपं लागली होती, पण त्यातली 2500 जिवंत आहेत.
हम्म. हम्म.
बाजूनी वगैरे असे रस्ते ठेवलेत मी, त्यामुळं ती गेलेली आहेत.
हम्म.
आणि ही 8 बाय 7 बाय 5 वर लागण आहे.
बर.
स्टँडर्ड अंतर आहे ते रो टू रो 7 फूट, म्हणजे ट्रॅक्टर मधनं फिरतो, मशागत करता येते.
हम्म. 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 हम्म.
आणि केळीतल्या दोन झाडामधलं अंतर 5 फूट आहे.
खरं तर असं म्हणलं जातं काका की केळीचा बुंदा जितका सशक्त, कारण त्या बुंद्यामधनं त्याची वेन होत असते, पुढं घड देखील बुंदा जितका सशक्त आहे त्याच्यावर जेवढे संस्कार झालेत त्याच्यावरून त्याचं घड किती साईजचा होणार, कसा होणार हे ठरतंय.
हा, बरोबर,
तर त्या बुंदा भरणीसाठी किंवा बुंदा चांगला व्हावा, सशक्त व्हावा, दोन कारण आहेत. एका बाजूला घड निघणे एक कारण आहे, दुसऱ्या बाजूला वाऱ्यामध्ये तो उभा राहावा, टिकून राहावा.
उभा राहा.
तर त्या बुंदा चांगला व्हावा यासाठी तुम्ही काय ट्रीटमेंट केली?
बुंदा चांगला होण्यासाठी केळीची लागवड ही बेडवर करायला पाहिजे.
बर.
आणि बेडवर लागण केली असता बुंदा बेडवर भुसभुशीत रान असल्यामुळं खाली घुसतो आणि किती वारा आला तरी ते झाड पडत नाही आणि त्यामुळं नुकसान टळतं.
बर.
दुसरी गोष्ट अशी आहे, केळीचा बुंदा जेवढा मोठा म्हणजे इंचामध्ये त्याचा केळीचा स्टंप परीघ मोजला आपण तर 30 इंचाचा बुंदा असेल तर 30 किलोचा घड, 35 इंचाचा बुंदा असेल तर 35 किलोचा घड, याप्रमाणे घड पडतात.
35 किलो
त्याचं गणित आहे. आणि आपला जवळजवळ हा 35 इंच 36 इंच वगैरे बुंदा आहे आणि त्याप्रमाणे मग घडी 35 किलोचे निघतील अशी आशा आहे. आता हार्वेस्टिंग झाल्यावर ॲव्हरेज आपल्याला कळणारच आहे.
अगदी. खरं तर घड आल्यानंतर घड ज्यावेळेला तयार होतात त्यावेळेला त्याचं संगोपन फार महत्वाची गोष्ट आहे.
हो.
त्याच्यावर कुठल्या पद्धतीचे अटॅक होऊ नये, त्यावर कुठल्या पद्धतीचा रोग येऊ नये. आता मी आल्यापासून बघतोय तर तुम्ही त्याच्यावर असं त्याला पेपर लावलाय, त्याला ते कागद लावला, तर मला तुम्हाला त्याचं प्रोफेशनल नाव माहित आहे काय ते, तर ते सगळं पॅक करून घेतलं तर ते कधी करून घेतले आणि का करून घ्यावं लागतं तसं?
घड कमळातून बाहेर यायला लागला, बाहेर पडला की ह्याला थ्रिप्स येऊ नये, डास चावू नये म्हणून घडावर पहिली फवारणी करायची आणि ती पहिली औषधाची कीटकनाशकाची फवारणी करायची. ती फवारणी केलेली आहे. त्या फवारणीमध्ये कॉन्फिडर हे औषध जे आहे ते 0.5 ml per litre ह्याप्रमाणे मारलेलं आहे. आणि कॉन्फिडर मारल्यामुळं त्या घडावर जे डास वगैरे आहेत ते आलेले नाहीत. अशी दोन औषधं मारून त्यानंतर घडाला आपण क्रॉप कव्हर टाकलेला आहे. क्रॉप कव्हर म्हणजे हा कागद आहे, सचित्र कागद आहे. क्रॉप कव्हर मध्ये प्रकार आहेत, निळा वगैरे मिळतो. आम्ही थंडी असल्यामुळं आणि थंडीपासून संरक्षण मिळावं, उन्हापासून संरक्षण मिळावं आणि हे कारखाने जवळपास आहेत, कारखान्याचे जे धूळ कचरा राख येते ती त्याच्यावर जाऊ नये म्हणून हे क्रॉप कव्हर टाकलेलं आहे. त्यामुळं परत औषध मारायची गरज नाही, औषधाचा खर्च वाचतो क्रॉप कव्हरमुळं आणि डास चावत नाहीत.
अगदी. आणि त्यामुळे होणारं नुकसान टळतंय, खरं तर.
नुकसान टळतं. आणि डास केळीमध्ये होऊ नये म्हणून धानुसान म्हणून खाली जमिनीवर फवारा मारलेला आहे.
खरं तर केळी पिकामध्ये मला पुन्हा तीन गोष्टींवर यायचं आहे. एक खत नियोजन यायचं आहे, एक औषधांचं नियोजन यायचं आहे आणि एक पाणी नियोजन.
बरोबर.
तर आपण पाण्यापासून सुरुवात करूया आणि पुढे जाऊया.
पाणी जे आहे केळीला ते लहानपणी अगदी ज्यावेळी लहान केळी असते त्यावेळी कमीत कमी पाणी द्यावं लागतं, कारण जास्त पाणी दिलं तर केळीचा खालचा कंद आहे, मुळी असते, ती मुळी चालत नाही, पांढरी मुळी. आणि पांढरी मुळी जर चालली नाही तर मग मुळीची वाढ खुंटली की केळीची वाढ खुंटते. म्हणून आपल्याला वापसा कंडिशनला पाणी द्यायचं. मग जो आपल्या ड्रीप लाईन आहे त्या ड्रीप लाईनवर माती उकरायची आणि तिचा मुटका करायचा.
हं. बर.
तो मुटका झाला आणि वरनं टाकला, तो फुटला तर वापसा कंडिशन आहे आणि जर तो फुटला नाही तर पाणी जास्त आहे.
हं. हं. बर. हं. बर.
हे समजायचं. म्हणजे सोपी पद्धत आहे ती पाण्याची.
हं, हं, हं.
आणि त्याप्रमाणे पाणी द्यायची आणि केळीला चांगली वाढ व्हावी म्हणून डबल लाईन सिस्टीम, म्हणजे ड्रीप जे आहे ते दोन्ही बाजूने केळीच्या टाकलेलं आहे.
हं. हं, हं.
हे एका बाजूने इकडे, एका बाजूने त्या बाजूने, म्हणजे दोन्ही बाजूची वाढ सलग सारखी होते.
हं. समान. हं, हं.
आणि जशी जशी केळी मोठी होईल आणि जशी पानाची संख्या वाढेल तसं केळीच्या झाडाला साधारण पानं पहिल्यांदा लावताना 4 असतात, म्हणजे 4 लिटर पाणी भरपूर झालं लावताना.
हं, हं. हं. हं, हं. बर.
त्यानंतर जशी जशी वाढ होईल, महिन्याला साधारण 3 ते 4 पानं वाढतात.
हं. हं.
साधारण 6 महिन्यामध्ये 6 चौक 24 पानं होतात.
हं. हं.
मग त्यावेळी 24 लिटर पाणी द्यायला पाहिजे.
बर.
24 लिटर पाणी 6 महिन्यांनी चालू करायचं आणि ते प्रत्येक दिवशी द्यायला पाहिजे.
हं. हं.
मग आपली ड्रिपरची संख्या किती आहे आणि ड्रिपरमधनं किती पाणी पडतंय, जर तुम्हाला तिथं मोजता येत नसलं एंडला जायचं, एक तांब्या घ्यायचा, घड्याळ लावायचं प्रेशरनं आणि तांब्यात किती पाणी पडतंय ते मोजून त्याप्रमाणे नियोजन करायचं आणि त्याप्रमाणे 24 लिटर पाणी 3 ड्रिपर साधारण केळीच्या बाजूला येतात, त्याच्यामध्ये साधारण 24 लिटर पाणी पडेल याप्रमाणे पाणी द्यायचं.
हं. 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 बर. बर, बर.
एक दिवसाआड द्यायचं असलं तर थोडं डबल द्यायचं.
बर.
याप्रमाणे पाणी देतोय आपण.
बर.
आणि पाणी देतानाच त्यात खताचं नियोजन करतो.
ते कसं करता खताचं नियोजन?
खताचं नियोजन म्हणजे खतामध्ये आपल्याला ह्याला NPK लागतं.
हं. हं.
N जो आहे नायट्रोजन, नायट्रोजन, स्फुरद आणि पालाश.
हं. आलं.
जे नायट्रोजन आहे नत्र, हा केळीच्या पिकाला जास्त लागतो.
बर.
तो आपण जरी ऑर्गॅनिक केळी म्हणलं तरी ऑर्गॅनिक मधनं तो पूर्ण होऊ शकत नाही तेवढी क्वांटिटी.
हं. बर.
आपण जरी बैलगाडीनं खत जरी घातलं, अगदी ट्रकाने घातलं टनामध्ये, तरी नायट्रोजनची पूर्तता होत नाही.
हं. हं. हं, हं.
म्हणून नायट्रोजनसाठी युरिया, तुमचं कॅल्शियम नायट्रेट,
हं. हं.
ह्यासारखी खतं द्यायची.
हं.
त्याच्याच बरोबर सुरुवातीला 24-24-0 अधिक स्फुरदची पूर्तता व्हावी म्हणून आपण फॉस्फरिक ऍसिड देतो.
हं. हं. बर.
आणि फॉस्फरिक ऍसिड मध्ये ना स्फुरदची पूर्तता होते आणि हे ऍसिड असल्यामुळं 85%च त्यातनं जे नळ्यामध्ये जे क्षारयुक्त पाणी आहे ते क्षारयुक्त पाण्यामुळे क्षार बसल्यामुळे जे ड्रिपर बंद पडतात तेही चालू होतात आणि त्यातनं पाणी जातंय, खतही मिळतात.
हं. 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 बर. बर.
म्हणजे साधारण एकरी 4 किलो तुमचं 24-24-0, 4 किलो युरिया आणि 1 लिटर फॉस्फरिक ऍसिड याप्रमाणे प्रत्येक 5 दिवसाला डोस आम्ही दिलेला आहे.
हं. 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 हं,
आणि त्याप्रमाणे सलग 6 महिन्यापर्यंत केळीची वेन होईपर्यंत असंच शेड्यूल ठेवलेलं आहे.
यासोबतच तुम्ही काहीतरी मला मगाशी फिरताना सांगत होता की जीवामृत वगैरे तुम्ही इथल्या इथंच बनवताय, बऱ्याच गोष्टी इथल्या इथं करताय, कसं आहे ते नियोजन?
हे जीवामृत म्हणजे काय आहे की हे जीवामृत पूर्वी आपण 200 लिटरच्या बॅरलमध्ये बनवायचो. त्यामध्ये देशी गाई माझ्याकडे आहेत. देशी गाईचं 25 किलो शेण आणि 200 लिटरला एक 25 किलो शेण, 2 किलो गूळ, 2 किलो कडधान्याचं पीठ, डाळीचं पीठ कुठलेही असू द्या, आणि त्याच्यामध्ये 2 किलो गूळ आणि आपली जिथं औषधं मारलेली नाहीत, तणनाशक मारलेली नाही, तिथं एक वंजळभर माती, असं ते मिक्स करायचं आणि बॅरलमध्ये टाकायचं आणि ते ड्रिपमधनं जात नाही. मग ते असं ड्रेंचिंग करायचं. त्यामध्ये लेबर खर्च खूप वाढायचा आणि लेबर खर्च खूप वाढून हाताला वास यायचा त्याचा आणि लोक परत कामाला यायचे नाहीत, मजूर लोक. मग त्याच्यावर सोल्युशन असं निघालं की जीवामृतचा प्लांट निघाला की त्याच्यामध्ये 900 लिटरचं मी जीवामृतचा प्लांट घेतलाय आणि त्या प्लांटमध्ये एक 30-35 किलो शेण, 4 किलो गूळ, 4 किलो कडधान्याचं पीठ आणि गूळ हे करून मिक्स करायचं 8-10 दिवस. आणि 8-10 दिवस केलं की त्याला वास येतो. ते सकाळ संध्याकाळ घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं हलवायचं, दांडा आहे त्याला, आणि त्यातनं ते गाळून येत आहे. गाळून आल्यानंतर डायरेक्ट ड्रिपनं देता येतं.
बर बर
त्यामुळं मजूर खर्च वाचला, लोकांचा वास यायचा वाचला आणि ह्याच्यामध्ये जीवामृतमध्ये सगळेच तुम्हाला NPK जे लागतं आपल्याला, NPK म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश, दुय्यम अन्नद्रव्य, कॅल्शियम, सल्फर आणि मॅग्नेशियम आणि तुमचे मायक्रोन्युट्रिएंट्स, म्हणजे हे जे आता मगाशी सांगितले मी की तुमचं फेरस, झिंक, बोरान, मॉलिडियम, परत तुमचं मॅग्नीज, हे सगळे जे आहेत ते सुद्धा मिळतात आणि झाडाला चांगला पुरवठा होतो. मग असं ते जीवामृत आपण साधारण महिन्याला देतो.
बर बर
आणि करायची सोपी पद्धत असल्यामुळं एका लेबरवर भागतं. माझ्याकडं साहेबराव म्हणून एक माझा
सहकारी तुमचा
सहकारी आहे, हा समोर आहे आणि हा मला मदत करतो सगळं करायला.
बर बर
आणि मी फक्त त्याला सूचना देतो. तो इतका ट्रेन झालाय की नसतं सांगितलं आपल्याला जीवामृत करायचंय की तो करतो, द्यायचं रेडी तो करतो आणि द्यायचं म्हणलं तरी तो देतो.
साहेबराव रेडी. बर बर.
इतका ट्रेन झालाय.
हम्म.
आणि ते फिल्टर धुवायचा, तो सगळं जीवामृत 3 वेळा देता येतं आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म,
म्हणजे 900 लिटर मध्ये पहिल्यांदा शुद्ध येतं, परत एक टाकी भरायची, परत एक 2-3 तासांनी परत काढायचं.
हम्म. हम्म.
पहिल्यांदा 900 लिटर मधलं 500 लिटर निघतं, परत 300 लिटर निघतंय, परत 300 लिटर निघतंय.
हम्म. हम्म. हम्म.
असं 3-4 वेळा दिल्यानंतर ती टाकी स्वच्छ धुवायची आणि परत आणखी बनवायचं.
हम्म. जीवामृत हा.
म्हणजे अशी सायकल त्याची तयार होते.
अगदी.
आणि त्याच्यामुळं हे कुठल्याही पिकाला द्या, कुठल्याही वेळी द्या, कुठल्याही स्टेजला द्या, चालतंय.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं काळोखी येते आणि सगळे जे आपल्याला 16 घटक आहेत अन्नद्रव्याचे ते सगळे पिकाला मिळतात.
हम्म. हम्म.
म्हणून जीवामृत हे शेतकऱ्यांनी तयार करावं.
केलंच पाहिजे.
घरटी देशी गाय पाळावी.
हम्म.
देशी गायच का, तर देशी गायला वशिंड असते, तिथं सूर्यनाडी असते. वशिंडीवर जर आपण हात फिरवला तर आपला बीपी कमी होतो.
हम्म. बर.
महत्वाचं म्हणजे देशी गायीमध्ये इतके गुणधर्म आहेत चांगले की शेणामध्ये जीवाणू भरपूर आहेत आणि ते जीवाणू शेणामधनं आपल्याला जीवाणू वाढवण्यासाठी जमिनीत जीवाणूची संख्या वाढते.
हम्म. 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 हम्म.
जीवाणूची संख्या वाढली की जे आपण रासायनिक खतं किंवा बाकीची खतं देतो ती खतं अपटेक करायला ते जीवामृत मदत करतं.
हम्म. हम्म.
आणि 4 महिने झाल्यानंतर बाजूच्या मुळ्या तुटू नयेत आणि त्यासाठी केळीची मेहनत, केळीला माती लावावी लागते, बेड तयार करावा लागतो.
हम्म. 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 हम्म.
तो बेड तयार करून घेतलेला आहे मुळ्या तुटू नयेत म्हणून.
हम्म.
आणि त्यावेळी आपण डोस देतो केळीला.
बर.
त्यावेळी मुबलक प्रमाणात केळी हे खादाड पीक आहे, त्याला किती काही टाका ते खातंय, घेतय.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
त्यासाठी त्याला सेंद्रिय कर्ब असणारी खतं, शेणखत अशी खतं दिलेली आहेत आणि ती खतं देऊन बेसळ डोस केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बेसळ डोसमध्ये आपण NPK टाकलेला आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये परत आपण बाकीचं मायक्रोन्युट्रिएंट वगैरे दिलेलं आहे.
हम्म.
आणि त्या शेणखत वापरलेलं आहे आपण.
शेणखत काय वापरलं का नाही ह्याला? हम्म.
एकरी साधारण एक 15-20 गाड्या शेणखत वापरलंय.
बर. खरं तर ही सगळी झाली खत भरणी. घड चांगला यावा तिथून पुढं, किंवा आता जो घड मला मागं सिलेंडर साईज मध्ये एकसारखा दिसतोय भरपूर. आता आपण मगाशी मोजलं तर हे जवळपास वर 32 आहे, 30 आहे, खाली, म्हणजे असं चांगल्या पद्धतीनं घड एकसारखा त्या ठिकाणी तयार झालाय. तर हे जे काय आहे ते खरं तर चांगलं आणण्यासाठी तुम्ही काय केलं नियोजन?
त्याच्यामध्ये पहिल्यांदा रोपाची निवड केली आणि रोपं घेताना मगाशी मी ज्याप्रमाणे सांगितलं की इतर व्हरायटीची रोपं मी लावून पाहिली होती आणि मी 20 वर्षापर्यंत केळी करत असल्यामुळं मला त्याचा अनुभवही होता.
हम्म. हम्म.
म्हणून मी निर्णय घेतला की त्या रोपापेक्षा आपल्याला बंची टॉप न येणारी, करपा न येणारी, व्हायरसला बळी न पडणारी अशी रोपं घ्यायची. आणि मग त्याचा शोध करत असता अण्णा पाटील म्हणून जांभूळचे आहेत, त्यांच्याकडून मी ही रोपं घेतली. ही रोपं समृद्धी G9 ह्या व्हरायटीचे आहेत आणि G9 variety ही सगळीकडे आहे, पण त्यात समृद्धी म्हणून आहे आणि ती रोपं चांगली होती. रोपं चांगली असल्यामुळं लागण चांगली झाली, वाढ चांगली झाली, करपा रोग आला नाही, रोगाला बळी पडले नाही, पोंगासड झाली नाही. आणि त्यामुळं अण्णा पाटलांनी दिलेली रोपं चांगली असल्यामुळं त्यांच्यामुळं एवढं चांगलं पीक आलं म्हणायला काही हरकत नाही.
पुढं मग ते व्हरायटीचा वाटा आहेच ह्याच्यामध्ये, पण तुम्ही व्यक्तिगत पुन्हा अजून ह्यात काय नियोजन घातलं?
केळीला कसं आहे, आपल्याला पैलवान करायचं आहे. मुलगा जन्मलाय, पण त्याला सुरुवातीपासूनच तुम्ही व्यवस्थित खाऊ घातलं पैलवान करायचा म्हणून तर तो पैलवान होतो. पण तुम्ही त्याला चटणी भाकरी घातली आणि खेळ कुस्ती म्हणलं तर तो कुस्ती खेळू शकणार नाही. तसं केळीला आपल्याला पैलवानासारखं पीक आणायचंय. पैलवान करण्यासाठी त्याला सगळं जे खाद्य पाहिजे ते पैलवानाचंच खाद्य द्यायला पाहिजे. म्हणून हे घडाचं नियोजन करण्यासाठी, घड चांगला येण्यासाठी साधारण एक्सपोर्टला जो माल जातो त्याला दर चांगला मिळतो आणि खर्च होतो. कारण नीतीचा नियमच आहे, आधी द्यावं लागतं मग घ्यावं लागतं.
आणि मग घ्यावं लागतं.
तुम्ही दिलंच नाही तर तुम्हाला मिळणार नाही.
बरोबर.
आणि मग नीती जे आहे ते तुमच्याकडून हिसकून घेते.
अगदी.
म्हणजे दर कमी मिळतात आणि दर कमी मिळाल्यामुळं तुमचं नुकसान होतं.
अगदी बरोबर.
म्हणून आपण सुरुवातीपासूनच ह्याला पाणी नियोजन, पाणी व्यवस्थापन, खत नियोजन आणि बाकीचं म्हणजे क्रॉप नियोजन, क्रॉप कव्हर तर आहेच, पण क्रॉपमध्ये फ्रूट नियोजन, फ्रूट व्यवस्थापन. ह्याला कसं असतं, घड निघतो त्यावेळी पानातून निघतो वरच्या, मग त्याच्यात पानं येतात, ती पानं घडाला अडथळा करू नये म्हणून काढून टाकायला पाहिजेत, कापायला पाहिजेत. त्याला म्हणजे फ्रूट मॅनेजमेंट म्हणतात. ते फ्रूट मॅनेजमेंट आपण केलं. आणि खालच्या फाण्या काढताना ज्या फाण्या काढतो त्यामध्ये फाण्या काढल्या आणि हा दांडा खालनं कुजून खराब होऊ नये म्हणून शेवटच्या फणीतलं एक केळ तिथं ठेवलेलं आहे मोठं. त्यामुळे तिथपर्यंत सगळं ते येणारं जे आहे ते चालू राहतं दांड्यात आणि त्यामुळं खालची फणी सुद्धा मोठी होऊ शकते.
बरोबर. अगदी. तर बराच मायक्रो विचार तुम्ही आणि तुम्ही ज्या पद्धतीनं ह्याची उपमा आणि प्रतिमा वापरताय की आणि अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत, कारण पिकामध्ये किंवा शेतीमध्ये ह्या गोष्टी समजून घेणं किंवा हे तंत्रज्ञान समजून घेणं आणि तुम्ही ते अगदी ओघवत्या भाषेमध्ये खरं तर साहेब सांगताय की हे कशा पद्धतीने त्या ठिकाणी आणले.
केलेला आहे.
आता ह्याचं मार्केटिंगचं कसं चाललंय किंवा दर काय चाललेत केळीला एकूण, आणि साधारण एवढ्या क्षेत्राला किती रुपयाचा खर्च झाला?
आता साधारण रोपं लावण्यापासून ते आता हे घडी येईपर्यंत म्हणजे हार्वेस्टिंग होणार आहे.
हम्म.
आता हार्वेस्टिंग पर्यंत आपला साधारण खर्च एक 1.5 लाख रुपये एकरी झाला आहे.
हम्म. हम्म. बर बर.
खत, औषधं, बाकीचं बॅगा लावणं सगळं धरून लेबर 1.5 लाख रुपये एकरी खर्च झालाय.
हम्म. हम्म. हे सगळं धरून. हम्म. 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 हम्म.
आणि आता हे बघितलं तर साधारण 2500 झाडं आहेत.
हम्म.
2500 झाडामध्ये 30 किलोचा ॲव्हरेज धरला तर 75 ते 80 टन माल निघेल.
हम्म. हम्म.
आणि रेट जे आहेत ते आता 25-26 रुपये रेट आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आपण अगदी ॲव्हरेज 20 रुपयाचा जरी धरला तरी 80 टनाचे 16 लाख रुपये होतील.
हम्म. हम्म.
आणि खर्च जो आहे तो साधारण 2.5 एकराचा 3, 4, 4.5 लाख रुपये झालाय. 5 लाख धरा तरी 16 लाखातनं 5 लाख रुपये जरी गेले तरी 11 लाख रुपये राहतील.
हम्म. हम्म. तरी 11 एक लाख रुपये. हम्म. हम्म.
हा 11 लाख रुपये राहण्याचं कारण म्हणजे मी मगाशी जे म्हणलं की निसर्ग आपल्याला पाणी देतो, हवा देतो, झाडं सावली देतात, फळं देतात, पण आपण जर निसर्गाला काहीच दिलं नाही तर निसर्ग हिसकून घेतो.
हम्म. अगदी. हम्म. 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 बरोबर.
तसं ही झाडं आहेत, ह्याला तुम्ही काहीच खाऊ पिऊ घातलं नाही तर ती झाडं नियोजन जर व्यवस्थित नाही केलं तर ती झाडं चांगली येणार नाही.
हम्म. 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 अगदी.
आणि झाडं चांगली झाली नाही तर हे उत्पन्नही असं येणार नाही.
बरोबर.
म्हणजे हिसकून घेणार ते की तुम्ही मला जपलं नाही, मी तुम्हाला जपत नाही.
आणि खरं तर हे आणि हा निसर्गाचा नियम जितक्या लवकर खरं तर आपण समजून घेऊ तितकी चांगल्या पद्धतीची खरं तर ही शेती होणार आहे. आणि अतिशय चांगलं देखणं नीटनेटकं नियोजन करून खरं तर शेंडे साहेबांनी खरं तर अतिशय शिस्तबद्ध आणि नेमकं शब्द वापरणारा माणूस आहे. कारण 38 वर्ष सरकारी नोकरीमध्ये इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये अतिशय चांगलं काम आणि एक चांगल्या पदावरचं काम करून खरं तर त्यांनी शेतीमध्ये वळलेत आणि तिथल्या कामाला जसा न्याय दिलाय तसा शेतीला देखील न्याय दिल्याचं दिसतोय. वेगवेगळ्या पद्धतीची क्षेत्र आहे. मी बराच वेळ मगाशी फिरतोय. याच्यानंतर यांचा एका दुसऱ्या एका विशेष झाडांचा व्हिडिओ देखील मी त्या ठिकाणी महाराष्ट्र माझा दाखवणार आहे, तो तुम्हाला ह्या व्हिडिओ नंतर त्या ठिकाणी पाहायला देखील मिळणार आहे. अशा पद्धतीने शेती क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीची जर निवड करून किंवा पिकाची निवडपासून ते रोपांच्या निवडीपासून, आता त्यांनी मगाशी सांगितलं बोलता बोलता की हा घड का निघाला तर हे सांगताना सुद्धा ते मूळ रोपांपर्यंत पोहोचलेत. म्हणजे रोपांची निवड हा देखील या शेती क्षेत्रामधला गाभ आहे. किंवा आपण असं म्हणतो की शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. जर बीज शुद्ध असेल, रोप शुद्ध असेल, रोप ताकदीचं असेल, रोप चांगला असेल तर निश्चितपणाने मिळणारं उत्पादन देखील त्या ठिकाणी चांगलं असतं. आणि यांनी जी समृद्धी टिश्यू कल्चर G9 नावाची व्हरायटी वापरली आहे, खरं तर आमच्या अण्णा पाटलांनी यांना ती रोपं दिलेत, त्या व्हरायटीतून अतिशय चांगल्या पद्धतीचं नीटनेटक्या नियोजनाच्या साथीनं त्या ठिकाणी उत्पादन घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर दर केळीचे सध्या चांगल्या पद्धतीनं सुरू आहेत. शेतकऱ्यांकडे जर पाणी असेल, जमीन चांगली असेल, त्याचं नियोजन घालायची तयारी असेल आणि मगाशी साहेब म्हणाले तसं पैलवान सांभाळायची तयारी असेल तर ह्या केळीच्या क्षेत्रातून तुम्हाला वर्षाकाठी एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळणारे हे क्षेत्र आहे. दर कमी जास्त होत जात आहेत, मार्केटचा सर्वे आपला असलाच पाहिजे. शेती क्षेत्रामध्ये उत्पादन कसं चांगलं आणणं हे आपल्या हातात असलं तरी दुर्दैवानं अजून तरी शेतकऱ्याच्या हातामध्ये त्याचा दर ठरवण्याचा अधिकार नाही, त्यामुळे तो निश्चितपणाने खालवर होणार आहे. परंतु मार्केटचा सर्वे उत्तम असला, जे पीक करायचं आहे त्याबद्दलचं मला माझं पीक आल्यानंतर मला कुठं घालवायचं आहे, त्याचं बाजारपेठ कुठं आहे, त्याला मागणी कशी आहे, कुठल्या पद्धतीचा माल मागितला जातो, हे सगळ्या गोष्टीची जर नीटनेटकी चौकशी केली तर आपल्याला पिकाचा हंगाम निवडण्यासोबत पिकाची ताकद देखील त्या ठिकाणी उभा करता येते. आणि एकदा ते झालं की निश्चितपणानं दर कमी सापडले तरी देखील किंवा दराची गणित ओळखून जरी केलं तर निश्चितपणाने ह्या शेती क्षेत्रातून चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. ही शेती आपल्यासाठी आपल्या कित्येक पिढ्यांना जगवणारी गोष्ट आहे. येत्या काळात देखील अजून सुद्धा पोट भरायचं असेल किंवा जिवंत राहायचं असेल तर शेतीला दुसरा पर्याय नाही. सध्या आपण बघतोय, आपण अनेक व्हिडिओमधून म्हणतोय की साधारणपणे या शेती क्षेत्रामध्ये सध्या प्रचंड प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी पसरले. शेती म्हणलं की नको रे बाबा ही परिस्थिती आहे. आणि अशा काळामध्ये शेंडे साहेब तुमच्यासारखा माणूस जो शेतीबद्दल सकारात्मक बोलतोय, शेतीबद्दल ऊर्जेनं बोलतोय, ते निश्चितपणाने चांगली गोष्ट आहे. येणारी ही तरुण पोरं, नवीन तरुण पिढ्या या केळी क्षेत्राकडे येत असताना इथलं जर नीटनेटकं नियोजन समजून घेतलं, तंत्र समजून घेतलं, लागवड, हंगाम, रोपांची निवड ह्या जर गोष्टी समजून घेतल्या, ही सगळी भट्टी जमवली आणि जर उत्तम उत्पादन आणि उत्तम हंगाम साधला तर निश्चितपणाने या नवीन पोरांना देखील शेतीतून चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळेल आणि त्यातून ही शेती आपल्या कित्येक पिढ्यांना समृद्ध करणारी होती, येत्या काळात देखील ती समृद्ध करणारी राहील हा विश्वास आपल्या सगळ्यांचा वाढीस राहील आणि शेती क्षेत्रातला तो विश्वास येणंच आपल्या सगळ्यांसाठी अधिक महत्वाची गोष्ट आहे. कॅमेरामन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, म्हाळुंग.